हॅलो पेरेंट्स, बाळासाठी मसाज खूप गरजेचे आहे. बाळ 1 ते 1.5 वर्षाचं होईपर्यंत बाळाची मसाज केलीच पाहिजे. बाळ मसाज केल्याने बाळाचं वजनही चांगलं होतं आणि बॉडीही स्ट्रॉंग होते. मसाज करताना आपल्याकडून काही चुका होऊ शकतात, त्या टाळण्यासाठी आज मी तुम्हाला 5 गोष्टी सांगणार आहे. नंबर 1, बाळाची मसाज तेव्हाच सुरू करा जेव्हा बाळाची गर्भनाळ जी आहे ती सुकून गळून गेलेली असते. नंबर 2, बाळाची मसाज करताना आपण जे तेल वापरणार आहोत त्याची पॅच टेस्ट करून घ्या. पॅच टेस्ट म्हणजे काय की जे तेल आपण वापरणार आहोत ते बाळाच्या स्किनवर, पाठीच्या स्किनवर किंवा कानाच्या मागे थोडंसं लावून तिथं निरीक्षण करा की पुरळ येतंय की बाळाची स्किन जी लाल होतीये का. जर तसं नसेल तर आपण ते तेल वापरू शकतो. स्किनवर जर पुरळ येत असतील, स्किन लाल होत असेल, रॅशेस होत असतील तर ते तेल बाळासाठी सूट होत नाहीये. नंबर 3, दूध किंवा खाऊ भरवल्यानंतर बाळाला लगेच मसाज करू नका. अर्ध्या तासानंतरच मसाज करा, कारण बाळाला उलटी होऊ शकते. नंबर 4, बाळाची मसाज जी व्यक्ती करणार आहे त्या व्यक्तीची नखे कापलेली असावीत, नाहीतर बाळाला इजा होऊ शकते. बाळाला रोज मसाज करा, त्याने बाळ मसाज एन्जॉय करेल आणि बाळाला मसाजची सवय लागेल. नंबर 5, बाळाची मसाज ज्या रूममध्ये करणार आहात ती रूम उबदार हवी, तिथे थंडगार वारा हवा येईल अशी जागा नको आहे, नाहीतर बाळाला थंडी लागू शकते.